नमस्कार, दैनिक युथ लीडरच्या महापालिका सुपरफास्ट एक्सप्रेस या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आजच्या भागामध्ये प्रभाग क्रमांक चौदा मधील एक भाजपाचा युवक नेता, पश्चिम मंडल भाजपा अध्यक्ष म्हणून ज्यांच्यावर पक्षाने जबाबदारी टाकली आणि भारतीय जनता पार्टीकडून या येणाऱ्या निवडणुकीसाठी प्रभाग चौदा मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग या गटातून जे इच्छुक उमेदवार आहेत आणि प्रबळ दावेदार आहेत ते आपल्यासोबत रवींद्र वादवणे, जे या प्रभाग चौदामध्ये एक अत्यंत ताकदवान असे युवक नेते आहेत आणि विशेष म्हणजे पैलवानांचा हा गावभाग आणि पैलवानांचा प्रभाग चौदा, या पैलवानांच्या प्रभाग चौदामध्ये स्वर्गीय संभाजी पवार आप्पा यांच्या माध्यमातून आणि त्यांचे विचार घेऊन, त्यांच्या विचाराचा आणि विचारांची धोरणं घेऊन पुढे जाणारा हा भैयांचा लाडका कार्यकर्ता आणि पृथ्वीराज भैया असतील, गौतम भैया असतील यांच्या माध्यमातून त्या भागामध्ये आजपर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय काम करणारे रवींद्र वादवणे आपल्यासोबत आहेत. आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये, आजच्या या विषयामध्ये त्यांच्याकडून आपण त्यांची ओळख करून घेणार आहोत, तर ते भाजपाचे इच्छुक आहेत, दावेदार आहेत. पहिल्यांदा युथ लीडरच्या या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही तुमचं बालपण असेल किंवा तुमची पार्श्वभूमी आम्हाला ऐकायची, कारण अनेक मतदार हे नवीन असतात, त्यांना तुमची पार्श्वभूमी समजू दे की नेमकं तुमचं पार्श्वभूमी कशी आहे, बालपण कसं गेलं, आता तुम्ही काय काय कोणकोणत्या व्यवसायात पुढे आहे,
माझा जन्म गावभागातील पाटील गल्लीत, जिथं लोकनेते स्वर्गवासी आमदार संभाजी पवार यांची सुरुवात झाली राजकारणाची, त्याच गल्लीत मी राहतो आणि तिथे तिथेच जन्मलो, तिथंच माझं बालपण गेलं, जडणघडण झाली आणि आजही मी तिथंच राहतो.
कशा पद्धतीचं आता भाजपामध्ये तुम्ही कधीपासून सक्रिय आहात, तुम्ही संघाशी निगडीत होता, नेमकी ती पार्श्वभूमी काय?
प्रथम म्हणजे मी लहानपणापासून स्वयंसेवक आहे. जे विष्णुघाट जो आहे तिथे आमची लहान बाल शाखा भरत होती, तपोवन शाखा म्हणून, त्याचा मी लहान नऊ दहा वर्षाचा असल्यापासून मी स्वयंसेवक आहे. तिथून पुढे मग मी कॉलेजला, शाळा झाल्यावर कॉलेजला मग मी केशवनाथ प्रभात ही जी केशवनाथ मंदिर जे आहे गावभागात, ती त्या शाखेत मी स्वयंसेवक आहे आणि त्या माध संघाच्या माध्यमातून स कार्य सर्व पार पाडतो.
भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही कधी दाखल झाला किंवा कधीपासून त्याचं काम सुरू केलं आणि कशा प्रकारे पहिलं पद तुम्हाला कुठलं मिळालं आणि आता कुठल्या पदापर्यंत तुम्ही मजल मारलेली आहे?
भारतीय जनता पार्टीमध्ये तसं म्हणलं तर संघात आपण लहानपणापासून, त्यामुळे त्या विचाराचीच पार्टी असल्यामुळे.
दोस त्या हां त्यात ॲटोमॅटिक येत होतं.
आपाप त्यात तुम्ही येतच होता.
खरं जास्त जी आपण कामाला सुरुवात केली ती मला वाटते दोन हजार तीन पासून छोटा कार्यकर्ता असेल, प्रचार, ती राजकारणाची पहिल्यापासून.
म्हणजे दोन हजार पाचच्या महापुरामध्ये सुद्धा तुम्ही लोकांना मदत केली.
दोन हजार पाचच्या महापुरात सगळ्यात जास्त मदत आमच्या मंडळानेच केली. आणि त्यावेळेला नेमकं काय झालं होतं की दोन हजार पाचच्या पुरात गावभागातल्या त्या नदीकिनाऱ्या सगळ्या होड्या पाण्यामध्ये बुडलेल्या आणि त्यात आमचीच एक आमच्या गल्लीतली विवेकानंद मंडळाची विवेक मंडळ बोट क्लब आहे, त्याची एकमेव होडी होती.
होडी, हा हा हा
आणि एन डी आर एफ वगैरे यायच्या आधी चार दिवस फक्त आणि फक्त आमच्या होडीमुळे नागरिकांना आम्ही स्थलांतरित करू शकलो, वेळेत मदत करता आली.
वाच वेळीच वेळीच मदत करता आली.
आणि त्या माध्यमातून लोकांना औषध देणे, भाजी वाटणे अशी भरपूर मदत आम्ही निवारा केंद्रात जेवण देणे अशी भरपूर मदत आम्ही मंडळाच्या माध्यमातून सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून केली.
निवारा केंद्रात जेवण वगैरे देणे. त्यावेळी
एक एकोणीसच्या पुरात पण सेम झालं. त्या एकोणीसच्या पुरात पण नागरिकांना सगळ्या मदत करणे, त्यांचे काय औषध गोळ्या असेल बाहेरून आणणे, सर मदत आलेली प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवणे.
कोरोना कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही चांगलं काम केलंय. मग अशी
कोरोनामध्ये आम्ही सुरुवात आमची कोरोनामध्ये आम्ही थोडे दिवस घरी बसलो. त्यात ही काम करण्याची वृत्ती किंवा लोकांना मदत करण्याची वृत्ती बसून दिली नाही आम्हाला, घरी घरी बसून दिली नाही.
घरी बसू वाटलं नाही. हा
मग ते आम्ही आमचा म्हणजे शान म्हणजे आमची मारुती चौक, जिथं आमच्या दैवताचं जिथं ऑफिस आहे सम हा आप्पांचं, तिथं आम्ही मग सहकारी आमचे होते नाना भोसले, रेखा पाटील, आमचे परत देशपांडे सर, असे आम्ही दोन चार जण यायला लागलो, बसायला लागलो.
बरोबर बरोबर अप्पांचं देशपांडे सर,
त्या माध्यमातून पोलिसांना मग चहा पाणी किंवा परत मग भैया परत आले, मग कुठं कुठं जिथं मदत लागते तिथं आम्ही जायला लागलो.
चहा पाणी, लोकांचे फोन येत होते तुम्हाला त्यावेळी, आम्हाला हे लागणार आहे, ते लागणार आहे, एखादी अडचण.
हा फोन होते ते लागणार आहे किंवा अडचण आहे, औषध पाहिजे आहे, गोळ्या संपल्यात, असं लोकांना कळाल्यावरती आम्ही मदत करत होतो.
स्वर्गीय संभाजी पवार आप्पा यांचा तो बालेकिल्ला आहे, सगळ्या सांगलीच त्यांचा बालेकिल्ला आहे, पण प्रभाग चौदा म्हटलं की आप्पांचा बालेकिल्ला आणि विद्यमान जे युवा नेते आहेत, किसान मोर्चाचे प्रदेश प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज भैया पवार, पैलवान गौतम भैया पवार, आप्पांशी कधी तुमचा संपर्क आला? आप्पांच्या सोबत कधी काम करायची संधी तुम्हाला मिळाली का?
आप्पा ज्यावेळेला आमदार होते त्यावेळेला आम्ही म्हणजे प्रचार किंवा आप्पांचं काय आंदोलन असेल, आता माझं चौकात मारुती चौकातच दुकान असल्यामुळं मी तिथं जास्त कनेक्टिव्ह आहे. हां, त्यामुळं पहिल्यापासून ती क्रेज आहे आप्पांची.
सत्ताधारी हा
आणि लहानपणापासून आम्ही प्रत्येक इलेक्शनला लहान असताना म्हणजे करतच होतो, सहभागी होतोच.
म्हणजे आप्पांच्या अनेक निवडणुकांमध्ये तुम्ही गेलाय,
कारण का घर पण तिथंच आहे आणि दुकान पण आपलं मारुती चौकात आहे, त्यामुळं त्याची आवड ती त्यामुळं सुद्धा निर्माण झालं असं पण काय सांग म्हणता येणार.
हा म्हणजे तुमचे खरे गॉडफादर आप्पाच आहेत, म्हणजे राजकारणातले म्हटलं तरी
हा, आप्पा म्हणजे आयकॉन आपले आप्पा आहेत.
आप्पाच आहेत.
आणि त्याच्यानंतर मग भैयांचं,
भैयांची कशी साथ तुम्हाला मिळाली तुमच्या या सगळ्या उपक्रमात किंवा तुमच्या यशामध्ये?
भैया हे कसं आहे युथ आयकॉन आहेत, त्यांचं म्हणजे सगळ्यांना समजून सांगणं,
विश्वासात विश्वासात घेणं.
गोरगरिबांसाठी लढणं, मोर्चे असतील, आंदोलन असतील, त्यात प्रत्येक ह्याच्यात भैयांनी साथ दिल्याने आम्ही आहेच. कुठलं पण आंदोलन असू दे तिथं आम्ही नाही आहे असं आवड भैयांच्या प्रेरणेमुळे आम्हाला आवड निर्माण होत गेली.
बरोबर.
मग त्यातनं ते पद म्हणा किंवा राजकारणात
आता कुठल्या पदापर्यंत तुम्ही मजल मारलेली आहे काय?
मी पहिला मला
सुरुवातीचं पद भाजपातलं कोणतं आहे आणि आता कुठलं पद आहे?
हां कार्यकर्ता म्हणून तर पहिल्यापासून आहे, परत सक्रिय कार्यकर्ता म्हणून मी तसं दहा पंधरा वर्ष करतो.
बरोबर.
तर मला पहिला जे पद मिळालं ते जिल्हाध्यक्ष आपले दीपक बाबा शिंदे, म्हैसाळकर शिंदे हे असताना मला त्यांनी माझं काम बघून दीपक बाबांनी मला, मी व्यापारी असल्यामुळं मला त्यांनी म्हणले तू नुसता कार्यकर्ता न राहता तू बाबा एखादा पद घे आणि त्यातून काम कर पक्षाचं, असं मला सांगितलं.
बरोबर.
आणि मग पहिलं पद मला दीपक बाबा शिंदे म्हैसाळकरांनी व्यापारी आघाडी उपाध्यक्ष म्हणून ही जबाबदारी मला दिली. मग ती जबाबदारी त्यात कार्यक्रम काय येतील पक्षाचे ते राबवले. मग त्यातून पुढं पुढं गेलो. मग ती जबाबदारी पडल्यावर एक दीड वर्षात परत दुसरे एक जबाबदारी आली की पंचायत राज व ग्रामविकास विभाग विभाग चालू झाला होता.
ते नवीन नवीन विभाग सुरू झाला,
त्यातनं काय आमचं होतं काम की लोकांसाठी जे गरजेचं आहे योजना पोचवणे आणि केंद्राच्या राज्याच्या योजना पोचवणे आणि प्रत्येकाला मदत करून ते तिथंपर्यंत लाभ मिळवून देणे, हे त्या कन्सेप्ट मला पटली.
पंतप्रधानांच्या सगळ्या योजना पोहोचवल्या, बरोबर, केंद्राच्या लाभ मिळवून
मग त्यातून पण मला आपले श्रीकांत तात्या शिंदे असतील यांनी म्हणले असं असं लोकांसाठी काम आहे, करतोस का? म्हणलं ठीक आहे म्हणलं. मग त्या माध्यमातून मी जिल्ह्याचा सहसंयोजक झालो पंचायत राज ग्रामविकासचा.
ती जबाबदारी घेतली,
आणि मग त्यातून मी बरेच म्हणजे पक्ष दाखवलं म्हणण्यापेक्षा लोकांसाठी करायचं होतं मला.
तुमचं काम दाखवलं पक्षात.
आणि त्या माध्यमातून मी कॅम्प घेतले, म्हणजे आभा कार्ड असेल, आयुष्यमान कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, आणि ते बी स्वखर्चानं मी लोकांना मोफत दिले.
बरोबर.
मी एक बार दहा बारा कॅम्प लावून एक हजार बाराशे लोकांना मी
हां.
त्या माध्यमातून लाभ मिळवून दिला. आता प्रभागामध्ये म्हणला तर की प्रभाग म्हणजे हे आपला भाग म्हणजे आपलं गल्ली म्हणा, घर घरासारखंच आहे. त्यामुळे काय असं राजकारणात आलोय म्हणून त्यांना मदत करायची असा काही हेतू नाही आहे.
पहिल्यापासूनच आपले ते चालू.
पहिल्यापासून तो आपल्याला आवडच आहे, त्यामुळं तो काय फारसा विषय नाही.
बरोबर.
जिथं कमी तिथं आम्ही, असा आपला विषय आहे.
काय तरी सर काय महत्वाचे कार्यक्रम झाले का प्रभागासाठी?
हा, प्रभागामध्ये कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये निधी आला.
काय काय झाले माध्यमातून? रस्ते असतील, हां, गटारी किंवा
रस्ते, गटारी असे बरेच उपक्रम त्यातून झाले.
हां, नदी नदीच्या संदर्भातले घाटाच्या सुशोभीकरणासाठी सुद्धा बरेच तुम्ही प्रयत्न केले.
हा, घा घाट घाटाचे जे सुशोभीकरण आहेत त्याच्यासाठी गेले.
सुशोभ
परत अजून आत्ता अजून प्रोजेक्ट आपले पुढचे आहेत की माझ्या प्रभागामध्ये आज जो आयुर्वेदला समर्थन पूल आहे त्याची बांधणी होऊन पूर्ण होऊन त्याचं ओपनिंग झालं. हा एक मोठा आपल्या भागातील काम आहे. आपले जे सांगलीचे पालकमंत्री आहेत माननीय चंद्रकांतदादा पाटील ह्यांच्या प्रेरणेतून आपण प्रभाग क्रमांक चौदामध्ये महाआरोग्य शिबिर घेतलं. त्यावेळेला महाआरोग्य शिबिर आणि जनसुविधा शिबिर असे दोन्ही आपण अटॅच घेत एकत्र घेतलेले.
एकत्रित एकत्रित
त्याला अजून महाआरोग्य शिबिरमध्ये काय असतं, जनरली असते की डोळे तपासणी, हा ई सी जी वगैरे असते.
तपास तपासण्या, ई सी जी
त्यात आपण पालकमंत्र्यांनी काय दिलं होतं की जास्तीत जास्त जे ट्रीटमेंट महाग आहेत त्याचे आपण जास्तीत जास्त देऊ, गरजांना उपयोग ते आपण त्यासाठी आपण हे आणलेले म्हणजे जी कॅ हां फिरती जी लॅब आहे, जी कार आहे त्यात हा व्हॅन की त्या माध्यमातून महिलांचे कॅन्सर ओळख डिटेक्शन मशीन होतं, ब्रेस्ट कॅन्सर असे एक दोन तीन प्रकार त्यात होतं.
गरजूंना उपलब्ध करू. विशेष लॅब लॅब फिरती लॅब होती तुमच्याकडे, व्हॅन डिटेक्शनचं. हां हां, बरोबर.
त्याला खर्च पाच ते सहा हजार रुपये आपण बाहेर खाजगीमध्ये गेलं तर त्या माध्यमातून आपण ती व्हॅन आणून बरेच महिलांनी त्यात चेकअप करून त्यांचे त्यांना लाभ दिला आपण.
बाहेर खाजगीतून, बरोबर.
आणि महाआरोग्य शिबिरामध्ये पाचशे ते सहाशे रुग्ण तपासणी आणि तीनशे चारशे आपले कार्डधारक एवढा तिथं प्रतिसाद चांगला मिळाला.
बरोबर.
त्यामुळं चंद्रकांत पाटलांचं जे काम आहे ते आम्हाला प्रेरणादायी आहे.
आता प्रभाग चौदाच्या मतदारांना किंवा काय तुम्ही सांगू शक सांगू इच्छिता? कारण आता निवडणुका येतील, आणखीन आठवड्याभरात निवडणुका लागतील, तर काय वाटतंय तुम्हाला? भैयांच्या माध्यमातून तुम्ही आतापर्यंत काम केलेलं आहे, अजूनही तुम्हाला बरंचसं काम प्रभागासाठी करायचं आहे, तर काय वाटतंय प्रभागासाठी, प्रभागाच्या दृष्टीनं तुमचा काय व्ह्यू आहे, प्रभागासाठी अजून काय करायचं तुम्हाला?
प्रामुख्यानं मी महापालिकेत जर तिकीट दिलं आणि निवडून आलो तर पहिलं काम मी जे करणार आहे ते सांगलीची जी अमरधाम स्मशानभूमी आहे तिथं जे तिथं माझ्या नागरिक राहतात आजूबाजूला त्यांना त्या प्रदूषणाचा एवढा प्रचंड त्रास होतोय की ते पहिला मी त्याच्या प्रदूषणावर काम करणार आहे की तिथं ठराव करून वगैरे की बाबा शेण्या वापरा, टायर वापरू नका, कमीत कमी प्रदूषण होईल.
कमीत कमी प्रदूषण होईल या दृष्टीनं
आणि त्याला आज ती जी स्मशानभूमी होती ती फक्त गावभागासाठी होती पूर्वी, गावठाणासाठी. आज एवढा सांगली वाढलेला आहे, हा सगळं टोटली सांगली इथं येत आहे.
संजयनगर पासून कुपवाडपासून लोक
मग त्यामुळे इथल्या नागरिकांना पार्किंगचा गाडीला प्रॉब्लेम लावायला होते. त्या माध्यमातून असं आम्ही त्यात महापालिकेत आयुक्तांच्या मार्फत म्हणा, पालकमंत्र्यांच्या मार्फत की अजून एखादी प्रशस्त मोठी विस्तारी भागात एखादी स्मशानभूमी झाली तर त्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे.
विस्तारित भागात इथला लोड कमी होईल,
इथला लोड कमी होईल, प्रदूषण कमी होईल, यासाठी पहिलं प्रायोरिटी मी काम ते करणार आहे.
काम आधी बरं, आणखीन
आणि त्यात जे नागरिकांना प्रॉब्लेम जो आहे, दुसरा प्रॉब्लेम जो आहे तो पार्किंग.
बरोबर
पार्किंगसाठी जर आपले ओपन स्पेस असतील, कुठे महापालिकेचे हे असतील, तिथं बहुमजली पार्किंग बांधण्यासाठी प्रस्ताव करणार.
बरोबर.
आणि मार्केट, माझा जो प्रभाग आहे चौदा, की टोटली जे मार्केट आहे सांगलीचं ते सगळं माझ्या प्रभागामध्ये येते.
मुख्य बाजारपेठ तुमच्या इथे
मुख्य बाजारपेठ येते, गणपतीपेठ असेल, कापडपेठ असेल, मेन रोड असेल, मारुती रोड असेल, तिथं प्रसाधनगृह नाही आहेत, महिलांसाठी नाही आहेत आणि पुरुषांसाठी पण नाही आहेत.
मारुती रोड पार्किंग महिलांसाठी पुरुषांसाठी
जे होते ते पूर्वी काय काय काही कारणाने काढलेले आहेत, तर आत्ता त्याची याला सक्त गरज आहे, त्याला प्रायोरिटीने पहिला मी प्राधान्य देणार.
गरज आहे. मग मगाशी बोलता बोलता बोलला की रस्ते आपण डांबरीपेक्षा कॉन्क्रीट करण्यावर जास्त भर देणार आहे, म्हणजे लाईफ टाईम रस्ते टिकतील. मगाशी आपण बोलताना बोलतो ती काय संकल्पना आहे?
हां, त्या संकल्पना म्हणजे काय, आज जर आपण कॉन्क्रीट केले रस्ते तर ते लॉंग लाईफ टिकतात,
पाणी ओढून घेतं, ते शोषून घेतं, त्यामुळं
पाट ओढून घेते आणि त्याचं खराब होत नाही लवकर. ते चांगल्या दर्जाचे प्रत्येक वर्ष प्रत्येक वेळेला दोन पाच वर्ष झाले की डांबरी करण्यापेक्षा जास्तीत जास्त रस्ते सिमेंटचे करता येतील यासाठी प्रयत्न.
रस्ते होते, म्हणजे पुरामध्ये सुद्धा ते रस्ते खराब होणार नाहीत.
पुरामध्ये सुद्धा खराब होणार नाहीत याची काळजी घेणार.
आणखीन आणखीन काय करायचं आहे? चेहरामोहरा आपण बदलणार आहे, तर आणखीन काय डोक्यात तुमच्या आहे प्रभागासाठी?
आणखीन म्हणलं तर रस्ते हा विषय असतोच, मग रस्त्याचा तर हा विषय झालेला आहे.
प्राधान्याने रस्ते
आणि त्याच्याच बरोबर गटारीची व्यवस्था आहे, ड्रेनेजची, जी आता क्षमता आधीच्या हिशोबाने आहे, मग लाईन बदलायला लागतील,
लाईन बदलायला लागतील, जुन्या लाईन खराब झालेल्या आहेत.
ते मोठ्या करावे लागतील किंवा ड्रेनेज लाईन मोठ्या कराव्या लागतील, त्याच्यासाठी प्रयत्न करणार. आणि सगळ्यात मोठा आमच्या इथं काय विषय आहे की आधी मुबलक पाणी होतं, तर आता हे भाग वाढल्यामुळे, पब्लिक वाढल्यामुळे पाणी लोकांना पुरत नाही आहे. सकाळी एक तास कुठं तर सोडतात, संध्याकाळी चोवीस जास्तीत जास्त वेळ, सकाळी एक दोन तीन तास, संध्याकाळी एक दोन तीन तास, एवढं पाणी नागरिकांना फुल फोर्सनं मिळेल ह्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न करणार.
चोवीस तास पाण्याबाबतीत रस्त्यावर बसणाऱ्या विक्रेत्यांचाही प्रश्न आहे. भैया सातत्याने त्या लोकांशी संवाद साधतात किंवा त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरतात. एखाद्या अतिक्रमणाचा विषय आला की भैया तातडीने धावून तुम्ही सगळे जाता. तर हे जे फेरेवाले असतील किंवा विक्रेते असतील यांच्या पुनर्वसनासाठी किंवा यांना कायमस्वरूपी बाबा कुठं जागा त्याच परिसरात मिळावी यासाठी तुम्ही प्रयत्न करणार?
महत्त्वाचा प्रश्न विचारला तुम्ही. ते जे भाजी विक्रेते असतील, गोरगरीब असतील, फळ विक्रेते, मूळ जो आमचे गुरुवर्य आहेत, दा भैया किंवा आप्पा जे असतील, त्यांचा मूळ प्रवाह हाच आहे की गोरगरीब, भाजीवाले, विक्रेते, हातगाडी, त्यांच्यावर अन्याय त्यांनी होऊन दिला नाही, त्यामुळं मी पण कोणावर अन्याय होऊन देणार नाही. आणि त्यांच्यासाठी शासनाकडं जवळपास काय आपल्या जागा असतील, भूखंड असतील, तिथं त्यात काहीतरी नवीन संकल्पना मांडून त्यांची सोय चांगल्या पद्धतीने करेल.
जिथं असेल तिथं छोटे छोटे तिथं हा पर्याय. काय सांगाल आता मतदारांना? आपण आजचा हा कार्यक्रम संपवण्याकडे चाललोय, तर मतदारांना तुमचं काय आव्हान राहणार आहे? प्रभाग चौदा मध्ये जर तुम्हाला उमेदवारी मिळालीच तर मतदारांना तुमचं आव्हान काय राहणार आहे?
आता जे तुम्ही ऐकलं सगळं, मी काय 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 करू शकतो किंवा काय करणार आहे, त्यामुळे मला सगळ्यांनी सपोर्ट करा आणि प्रभाग क्रमांक चौदा मधून मला उमेदवारी मिळण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा, सगळ्यांनी नाव पोचवा सगळ्यांनी.
सर्वांनी प्रयत्न करा. तुमचा कुठल्या गटातून तुम्ही इच्छुक आहे तेही सांगा जरा, नाव पूर्ण सांगून गटातून
मी रवींद्र विजय वादवणे, राहणार गावबाग पाटील गल्ली, सांगली. मी भारतीय जनता पार्टी पश्चिम मंडल अध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे आणि मी प्रभाग क्रमांक चौदा मधून चौदा ब मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग नामप्र ओबीसी पुरुष या गटातून मी इच्छुक उमेदवार आहे.
या गटातून
तरी सर्व नागरिकांनी मला सपोर्ट करून माझ्या उमेदवारीसाठी मदत करावी आशीर् व आशीर्वाद द्यावे.
माझ्या उमेदवारीसाठी मदत
धन्यवाद.
करा. नक्कीच रवींद्र वादवणे यांनी जे काही आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत, त्यांनी पहिल्यांदाच अशी थेट मुलाखत दिलेली आहे, त्यामुळे थोडंसं त्यांच्या बोलण्यामध्ये आदरयुक्त गंभीरता होती. मात्र त्यांचे जे विषय आहेत ते प्रभागाच्या बाबतीत अत्यंत चांगले आहेत, कारण नदी प्रदूषण टाळणे किंवा अमरधाम स्मशानभूमीचा एक महत्त्वाचा विषय आहे, तो आजवर गावभागातील जनतेला भेडसावतोय, तो म्हणजे त्याच्या प्रदूषणाचा, त्या वरून जो धूर आणि राख जी लोकांच्या घरामध्ये जाते तो प्रदूषण मुक्त करण्याचा त्यांचा मानस आहे. विशेष म्हणजे महापूर आला किंवा छोटासा पूर पूर जरी गावभागाच्या आजूबाजूला आला तरी डांबरी रस्ते लगेच खराब होतात, ते उखडतात, उचकटतात आणि पुन्हा मग त्यावर रस्त्यावर रस्ते करावे लागतात. मग नागरिकच पुन्हा टीका करतात की बघा रस्त्यावर रस्ते झाले. तर त्यांचं असं मत आहे की ट्रिमिक्स रस्ते झाले म्हणजे ट्रिमिक्स म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, जसं आता सांगली पेठ रस्ता झालेला आहे किंवा आपण राम मंदिरपासून सिव्हिल सिव्हिलकडे जाणारा जो रस्ता आहे तो जर रस्ता पाहिला तर या रस्त्यावर वर्षानुवर्ष जरी पाणी साचून राहिलं तरी सिमेंट हे पाणी शोषून घेणारे घट घटक असतात त्या सिमेंटमध्ये, त्यामुळे तो रस्ता कधी खराब होत नाही. आणि जरी एका दुसऱ्या ठिकाणी डबरा पडला तर तेवढाच पॅच आपल्याला भरून काढता येतो. त्यामुळं भविष्यात पावसाळ्यात रस्ते खराब होऊ नयेत यासाठी सुद्धा जर प्रभावी उपाय असेल तर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता व्हावा हे त्यांनी सांगितलेलं आहे. रस्ते गटारी ह्या प्रा प्राथमिक गरजा ह्या सगळ्याच प्रभागामध्ये असतातच, मात्र याचबरोबर युवकांसाठी सुद्धा त्यांनी काम करायचा निर्धार केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बालवयापासून ते संघाशी निगडीत आहेत, संघाच्या शाखांमध्ये निगडीत आहेत आणि स्वर्गीय संभाजी पवार आप्पा यांच्या सुद्धा तालमीत ते तयार झालेले आहेत, त्यांचाही त्यांना आशीर्वाद मिळालेला आहे, त्यांच्याही सोबत एक कार्यकर्ता म्हणून काम करण्याची संधी त्यांना मिळालेली आहे. आणि नक्कीच आप्पां आप्पांनी ज्या कार्यकर्त्यावर हात ठेवलेला आहे, ज्या कार्यकर्त्याला मोठं केलेलं आहे, तो कार्यकर्ता कधीही अयशस्वी झालेला नाही. आप्पांनी अनेक लोक घडवली, अनेक लोक मोठमोठ्या पदावर पोहोचली, वेगवेगळ्या पक्षात का ती लोक असणार पण वेगवेगळ्या पदांवर ते आज मोठ्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं काम करतायत, कारण ते आप्पांच्या तालमीत आणि आप्पांच्या मारुती चौकात ती घडलेली आहेत. आणि त्याच आप्पांच्या विचाराने पैलवान पृथ्वीराज भैया पवार असतील, पैलवान गौतम पवार असतील, हे दोघंही भावंड अत्यंत चांगल्या पद्धतीनं आप्पांचे विचार पुढे नेत आहेत, आप्पांचे आचार पुढे नेत आहेत, आप्पांनी दिलेली शिकवण पुढे नेत आहेत. नक्कीच प्रभाग चौदा हा आप्पांच्या शिकवणीवर चालणारा आणि आप्पांनी दिलेल्या शिकवणीवर पुढे जाणारा प्रभाग आहे. या प्रभागातले नागरिक हे खरोखर कर्तृत्व संपन्न निष्ठावंत नागरिक आहेत आणि आप्पांच्यावर प्रेम करणारी ही जनता प्रभाग चौदामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं हा आप्पांचा बालेकिल्ला मानला जातो. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आता दोन्ही भैया हे आपल्या पद्धतीने काम करतायतच. इच्छुक म्हणून पक्षाकडे बऱ्याच वादवणे यांच्यासहित अनेक इच्छुक असू शकतात, पण वादवणे यांनी आता जी काही माहिती सांगितली, कारण त्यांनी संघ काळापासून ते आतापर्यंत पक्षाच्या मोठ्या पदापर्यंत ते त्यांनी मजल मारलेली, कारण त्यांच्या कर्तृत्वातून ते पुढे आलेले आहेत. वशिल्यातून एकही पद भाजपमध्ये मिळत नाही हे आम्ही सुद्धा बघितलेलं आहे. त्यामुळे त्यांनी कर्तृत्वातून इथपर्यंत पोहोचलेत आणि नक्कीच त्यांनी त्यांच्या उमेदवारी बाबतीत आपल्याकडं नागरिक म्हणून आपल्याकडं जर सर्वेच्या बाबतीत भाजपाकडून कोण लोक आली तर नक्की आपण विजय रवींद्र वादवणे यांच्या माध्यमातून त्यांच्या विजयासाठी प्रयत्न करा, त्यांच्या उमेदवारीसाठी प्रयत्न करा. कारण वादवणे हे या परिसरातले लहानातून मोठा झालेला एक व्यक्ती आहे, एक तरुण आहे, उमदा आहे आणि यांना नक्कीच आता आपण जर सर्वांनी कमळाचं चिन्ह मिळण्यासाठी जर त्यांच्यासाठी प्रयत्न केले तर नक्कीच भविष्यामध्ये ते तुमच्यासोबत तिकीट मिळाल्यानंतर नगरसेवक सुद्धा बनून तुमच्या अनेक मागण्या, अनेक प्रश्न आहेत ते सोडवायला ते कधीही मागं पुढे बघणार नाहीत आणि त्यांना आप्पांचा आशीर्वाद आहे, भैयांची साथ आहे, त्यामुळं नक्कीच त्यांना उमेदवारी मिळेल अशी आपण अपेक्षा करूया. कारण अपेक्षा करणं इतकंच आपल्या हातात असतं, कारण ती त्यांच्या पक्षाची अंतर्गत बाब आहे. पण आम्ही पत्रकार म्हणून आम्ही फक्त शुभेच्छा देऊ शकतो आणि नागरिक म्हणून तुम्हीही तुमच्या पक्ष नेत्यांच्या स्तरावर वादवणे यांना उमेदवारी कशी मिळेल यासाठी सुद्धा आपण जर प्रयत्न केले तर नक्कीच एक युवक जो लहानपणापासून संघकार्यात भाजपाच्या प्रवाहात घडलेला हा युवक नक्कीच तुमच्या सर्वांच्या साथीनं नगरसेवक सुद्धा बनू शकतो. त्यामुळे आपण सर्वांनी ताकद लावावी आणि रवींद्र वादवणे यांच्यासारख्या एका उमद्या नेतृत्वाला एकदा संधी देऊन पुन्हा एक परिवर्तन, नवे चेहरे आपण या महापालिकेला द्यावेत, महापालिकेत पाठवावेत अशी या निमित्तानं सर्वांना मी सदिच्छा व्यक्त करतो. त्यांनाही मी शुभेच्छा देतो की आपल्या उमेदवारीबद्दल आपल्याला उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा करू आणि आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमच्या कामाच्या आणि कर्तृत्वाच्या जोरावर नक्कीच तुम्ही उमेदवारीस पात्र आहात व तुमच्या पक्ष नेतृत्वाचा हा पुढचा निर्णय आहे, ते नक्की तुम्हाला न्याय देतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करू. आणि पुन्हा एकदा आपण पुढच्या प्रभागाकडे वळणार आहोत. आज आपण रवींद्र वादवणे जे प्रभाग चौदा मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग या गटातून पुरुष गटातून इच्छुक आहेत, तर त्यांच्या बाबतीतली आपण संपूर्ण माहिती घेतली आणि त्या इच्छुक म्हणून आम्ही तुमच्यासमोर त्यांना सादर केलेला आहे. तर नक्कीच पुढच्या भागामध्ये आणखीन दुसऱ्या इच्छुकांपर्यंत आपण पोहोचणार आहोत, त्यांची माहिती आपण घेणार आहोत. पण सर्वांना माझी विनंती आहे की आपलं यूट्यूब चॅनल जे अद्याप कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करावं, शेअर करावं, लाईक करावं, जेणेकरून जास्तीत जास्त ह्या मुलाखती असतील की हे इच्छुक असतील हे लोकांच्यापर्यंत पोहोचतील आणि लोकांनाही त्यांचं काम समजेल, ऐकायला मिळेल. त्यामुळं आमचं युथ लीडर हे चॅनल किंवा ह्या लिंकच्या खाली आपण यूट्यूबला ते सबस्क्राईब करावं, जेणेकरून आपण आमच्या संपर्कात सातत्यानं राहाल आणि पुढच्या उमेदवाराला भेटतेपर्यंत आम्ही तुम्हा सर्वांना एक नमस्कार करतो आणि पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.